काय नाही नाही बस स्पष्ट सांगित कामाची घोंगड्या बायका का सुरू आहेत माझ्या समाजाला गोर गरीबाला मुलं काढण्यासाठी मी काम करतो त्यांना आरक्षण देण्यासाठी काम करतोय परिणामाची चिंता मी नाही करतो गरिबांना कसं आरक्षण देता येईल त्यांचे लेकर कसे मोठे होतील ह्या श्रीमंत लोकांना काही गरज नाही आरक्षणाची आणि यांना मराठींची पण गरज नाही यांना फक्त राजकारणासाठी मराठा पाहिजे त्यांना निवडून येण्यासाठी गोरगरी मराठा पाहिजे माझा ध्येय आणि उद्देश आहे गोरगरी मराठ्यांना आरक्षण देत तर तो एकतर्फी एका बाजूने आणि एक देवाला मी त्यांच्यासोबत आहे गोरगरी मराठ्यांच्या गोरगरी मराठे माझ्यासोबत आहेत त्यामुळं मराठ्यांकडं हे असे लोक चिल्लर आहेत असे किती काही ते किती त्याला दोष देऊन उपयोगच नाही ती सगळी भाषा देवेंद्र फडणवीस साहेबांची सगळेचे सगळे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचे विचार चालवते एक भितुरीचे संस्कार पुन्हा एकदा ते महाराष्ट्रात दाखवायला लागले बघूयात ना आता ते म्हणता ना <सवह> तुकडे तुकडे काय करणारे ते बघूयात कशी असते तुकडे तुकडे जरा बघायचे वारशी असं बघणार तर सगळ्या राज्यातच होणार आहे वारशी म्हणजे काय वारशी म्हणजे ते तर मराठ्यांचं घरच तर होणारच सगळ्या राज्यातच होणार गुंडपेठ होणार नाही म्हणजे काय ते कोणाकोणाला उधळायचे काय ते बी बघायचे तुकडे कसे असतील ती हे बघायचे अग राज गाद्यांना किती मानणार आहे मी हे सगळ्यांना माहिती उदनराजे महाराजांना माहिती आहे लक्ष्वणराजे महासाहेबांना माहिती आहे छत्रपती संभाजीराजे शाहूराजे महाराजांनाही माहिती आहे शिवाजीराजे साहेबांनाही माहिती आहे मी गाद्यांना किती मानतो हे मला माहिती जिजाऊंची इकडं लखुजीराजे जाधवांची गादी शिवाजीराजे जाधव यांनाही माहिती आहे हे सगळ्यांना माहिती मी किती मानतो सांगितले ते काहीच नाही आता इथून माग कोणाला जुळलं नाही मराठ्यांचे ओबीसीचे वाद व्हावेत सगळ्यांचे हात टेकले झाले नाही दंगले गाडा होते ते झाले नाही आता हे मराठ्या मराठ्यात दंगली करून आला त्या देवेंद्र फडणवींच आहे आणि देवेंद्र फडणवींचं स्वप्न मी कधीच करून ते बाकीची मस्ती काय असं ना ते सगळं बघतो माझा समाज समाजही बघतो आणि बघतो भूमिका मांडण्याचं महाविकास करायचं त्याला करायचं आहे ना महाविकास आघाडीकडून लिहून घ्यातून आरक्षण देणार आहेत का असं लिहून घेणार आहे ते घ्या म्हणते आम्हाला त्यांच्याकडून एक तर आमचा त्यांचं काहीच नाही तरी ठीक आहे चला तुम्ही म्हणताय ना स्वीकार तुम्ही एक काम करा आधी कारण सत्ता तुम्ही मालक तुमचा आहे देऊन फडणवीस तुम्ही एक काम करा त्यांच्याकडून गुण लिहून घ्या ओबीसीतून मराठ्यातला आरक्षण झाले ती घालून ती कागद दाखवा आम्हाला मराठी घेते त्यांच्याकडून गुण लिहून आणि यांनी नाही दिले यांना कसं आडवं तिडव करते मराठी ते बघा चल गेले त्यांच्याकडून ते माझ्या दार खंडूजी भोगडे ते म्हणून आला तर मोठी शिक्षक भोगायला गेला असं तुम्हाला जा गेले घेते नाही लोंगेशी माझ्याला आरक्षण कशाला देण्याचं चाळी करतो ग कशाला जातीवाद वाज पसरतो त्यांच्याकडून तर जातीवाद झाला नाही आता तू कशा सुपारी घेतो उगत मराठी कापायची तुकडे तुकडे करीत लयच असा ना माणूस वा त्याला आणखीन माहितच नाही मी कायची त्याला आणखीन माहितच नाही मी कायची काय राजेंद्र राऊत दादा त्यांना माहितच नाही मी आणखीन कायची तुकडे तुकडे कसे असतील काय असतील त्यांनी आता पितुरीचे संस्कार दाखवले कारण पूर्वी कुणीतरी असं म्हणतायत की क्षेत्रीय संपील होती सगळे पुरुष हितालावर आता देव वारसा येण लाभ होते ते आता जाणव घातलं वाटतं देवेंद्र फडणवीस यांच्या ताण आता ते हे संपवणार आहेत वाटतं मराठी जे तुकडे करणार आहेत ते कापून टाकणार आहेत मराठी सगळे राजेंद्र राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि लक्ष्मी यांचं नाव दखल घ्यायची नाही तर मुख्यमंत्री साहेबांचं नाव खराब करायला येते साहेबांचं त्याने ते क्लिअर करायला पाहिजे कारण त्यांनी सांगताना सांगितलंय की देशा देन। देशा देन। जा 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 शिंदे साहेब मला असं म्हणले की जाऊ नको तिकडं तिकडं आंतरवालीकडं असं त्याचं म्हणणं आहे तिकडं जाऊ नको काय आहे त्यांना काय द्यायचं मराठ्याला असं तसं ते आता त्या क्ली हीच पत्रकार पण शिंदे थोडं म्हणतो साहेबांनी त्याच्यावरती सांगायला पाहिजे म्हणलेत का नाही कारण मराठा समाज त्यांच्या उत्तराची वाट बघतोय शिंदे साहेबांची की ते म्हणलेत का कारण शिंदे साहेबांची प्रतिमा मराठा समाजात चांगली राज्यातल्या जनते सुद्धा चांगली कोणत्या जातीचे लोक त्यांना वाईट म्हणत नाही कारण ते सगळ्याचं काम करतायत मग आणि मराठा समाजात मी बोलताना हमेशा सांगतो की आरक्षण हे शिंदे साहेब देऊ शकते जितकी त्यांच्याविषयी चांगली प्रतिमा समाजात आता येणे तसं सांगितलंय तर त्याचं उत्तर तर शिंदे साहेबांनी आणि शंभूराजी साहेबांनी द्यायलाच पाहिजे कारण मराठ्याला ते जाणून घ्यायचं कारण सामान्य मराठा किती पडली फडणवीस साहेबांनी तरी एका बाजून राहणारे किती फट असे किती कामदार उठव आतापर्यंत आतापर्यंत उठवले आता एका अंतराची जबाबदारी दिली खुनं करायची मारून टाकायची तुकडे टुकडे करायची हे सैनिक हे म्हणून शिवरायांच्या काळात ते सैनिक होते म्हणजे आता असे सैनिक तर मराठीत कापाल निघाले देवेंद्र फडणीस साहेब ऐकून त्याला दोष द्यायचाच नाही मला असं वाटतं की सगळी भाषा देवेंद्र फडणवीस साहेबांची सगळी तोटल देवेंद्र फडणवीस साहेबांना कुंकडं जुळलं नाही आता पुरी ताकद त्याला दिली आणि त्याच्या हातातून आता दगली काढायची कारण हे श्रीमंत मराठ्यांना गरजच नाही गरीब मराठ्यांनी फक्त निवडून येण्या त्यामुळे गरीब मराठा सगळ्या एका बाजूने कारण मी गरीबासाठी काम करतो मी कधीच गरीब मराठ्याला उघडं पडू दिलं नाही आणि गरीब मराठ्याने मला कधीच उघडं पडू दिलं नाही आता हे श्रीमंत मराठ्यांनी एक टोळी तयार केली काय वाईट करतो मी गरीब मोठे होऊन असं वाटतंय की याला याला वाटतंय की मोठं होत नाही ते चॅलेंज फेलेंज मला सांगायचं आणि ते त्यालाही चांगलं माहिती किती विचित्रप्राने नाही नाही म्हणण्याचा अर्थ काय की माझा की यांना आम्ही काही घराने सांगितले त्यावर आम्हाला असं वाटलं ते सोपन का कोणी काही घराने सांगितले होते अरे म्हणलं जाऊ देव्हा त्रास दिसतोय प्रचंड त्यांचा तिथं आम्ही पूर्वी ते भाषणातून असं जाडू तिडू बोलले होते त्या पडोलीची बाजू त्याच्यामुळे म्हणलं जरा थोडी नाराजी कमी करू आणि ते मग करत होते आता असं वाटायला लागलं लग की ती बरं ना आपला असून पितुरीचे संस्कार जर याच्या डोक्यात त्या फडणवीस साहेबांमुळे घुसते आणि मराठ्यांना जर हे तुकडे करायला निघालाय त्यापेक्षा त्यो बरा ना ती सोपान ती बरा ना कमीत कमी जे मराठ्यांच्या विचाराची ओबीसी ते चांगले ना विचाराचे नाही त्यांना तर बघूच आम्ही पण विचाराचे आहेत ना ते मराठी ते ओबीसीचे ते चांगलंच नाही तर कशावर आता हे जर माणसं कापायला निघालाय देवेंद्र फडणवीस काही दिलं असं किंवा काही आम्हीच दाखवलं असल धनगरांचं आंदोलन फोडलं तसं परत मुस्लिमांचं असं केलेलं आहे त्याने तसं म्हणजे ह्या असल्या गोष्टीमुळं आता हे आहे बाकीचे तू संपले सगळे संपले म्हणजे काय ते सोयीनुसार बोलतात आता याला याच्या डोक्यात काय निवडून येणं मराठा समाजाला आरक्षण मिळणं नाही याच्या डोक्यात सरळ सरळ राजकारण त्यामुळे त्यांनी काय शिकावं आम्हाला आणि त्याला चांगलं माहितीये की वेळ आल्यावर बघू आज उत्तर देत नाही वेळ आल्यावर बघू एक की मी मी असते आताच सांगितलं ना मी राजगादीला किती मानतो राजे महाराजांनाही माहिती कल्पना राजे साहेबांना माहिती छत्रपती संभाजीराजे माहिती शाहूराजे माहिती मी किती मानतो आणि शिवेंद्र राजे साहेबांनाही माहिती मी गादीला किती मानतो आणि इकडच्या लपुजराजे साहेबांच्या गादीलाही किती मानतो शिवाजीराजे जाधवांनाही माहिती मी किती मानतो हे असले काय ते शब्दावर सोडून द्यावं ते शब्दाच्या बाबतीत तुम्हाला काय सांगा ते कशाचे शब्द घेते एखादं बाटलीचं टोपून पाडील राहिलं तरी तिची शपथ घेते शब्दाचं काय नाही माझ्या अभिषेक पाच घेतल्यास त्यांनी ते काय शब्दाचा काय विषय नाही त्याचा निवडून येण्यासाठी कोणता शब्दावर पण गरीबाच्या मुळावर तू का उठल आमचा सगळ्यात मोठा प्रश्न देवेंद्र फडणवीसचं ऐकून तुला देवेंद्र फडणवीस निवडून यावं असं वाटतं देवेंद्र फडणवीसचं सरकार यावं असं वाटतं तर मग आरक्षण का द्यायला सांगत नाही त्यांना आम्हाला कोण तू प्रश्न विचारणार तुम्ही मराठ्यांच्या विरोधात का बोलता मराठ्यांनीच मोठं केलं तुम्हाला आज मराठ्यांचे तुम्ही रक्ताचे पाठ व्हायला लागला देवेंद्र फुलेंचे ऐकून बघूया तू वेळ तर येऊ दे मग तो दोन अडीच हजार कोणचे गुंड आहेत ना त्यांचे चेहरे बी मराठ्याला बघायची त्या तुला वेळ आल्यावर कळत तू किती चिकलास फसला ते देवेंद्र फुलेचे आहे तू ही भाषा मराठा आरक्षण देण्यासाठी जर वापरली असते ना मराठी तुला आता पुऱ्या जिल्ह्याने नाचत नाचत राहिले डोक्यावर घेऊ मराठ्यांना वापरायसाठी भाषा नाही आणि तुला माहितच नाही मी काय त्या एकशे चाळीस आमदारांचा विषय हा ते ते म्हणे मराठ्यांचे आम्ही एकशे चाळीस पन्नास आमदार येतात त्यांना सगळेच पाडायचे नेमकं यांच्या मनात काय माझ्या आता मी सगळे मराठी आमदार पाडितोय असं त्याचं म्हणणं आहे सगळे मराठीच पाडायला लागलाय आणि मराठ्याला आरक्षण मागतोय ठेवकांचा मराठ्याचा मालक झालाय का मालक आहे का असं म्हणतो आता मोजे हो मी मराठ्याचे पाडलेत का मोजे हो मराठवाड्यात मोजे जेव हो, तो आहे तिकडं मोजे हो मी मराठ्याचे पाडलेत का किंवा माझ्या मराठा समाजाने पाडलेत का मराठा समाजाने जास्तीचे खासदार निवडून आणले हे बघ त्याचा दुसरा आरोप आहे हे म्हणजे त्याचाच आरोप त्यालाच काळानं आपण काय करतो एकदा मग तुम्ही ओबीसीचा विरोध घे एकदा मग तुम्ही मराठ्याचा विरोध घे मराठ्याच्या आमदार पाहतो हा मराठ्याचे आमदार पाहतोय तर आलेले कोण आहेत बघ खासदार तेव्हा तुम्ही ओबीसीचा विरोध घे तर बग्रेसर कोण आहेत बघ शिरूरचे पुण्याचे निवडून आलेले पुन ते कोण खासदार कोण हे ते बघ तू इकडं बुलढाणा यवतमाळ इकडं बघ तू लातूरला जाऊन बघ कोण आहेत मी जर मराठ्यांचा विरोध आहे किंवा माझा मराठा समाज विरोध आहे त्यांना म्हणून दी मराठ्यांना मतदान नाही केलं म्हणून दे त्यांना सगळ्याला जळगावचा खासदार निवडून आला त्याला म्हणू पुण्याचे मुघळ साहेबाला म्हणून मतदान नाही नाहीये किंवा नाशिकचे दुसरे आलेले त्यांना विचारा नगरच्या विचारा मराठ्यांनी त्यांना मतदान नाही केलं त्यांनी म्हणू दे नाही केलं चांगलीवाल्यांना विचारा केलंय का मरा नाही मराठी मतदान नाही म्हणू द्या त्यांना म्हणू द्या नाही कळू द्या लोकांना लोकांना जरा कळू द्या कोण जातीवादी कोण तूच जातीवाद सांगितलाय तो या तोंडाने तो तोंडानेच म्हणे आमचा दीडशे वर्षापासून इथं दीडशे काय काय किती वर्ष घेतले कोणाला माहितीये त्यालाच माहिती गेलं इथं वाय बस ते त्याला काही सुद्धा देवेंद्र कोणी सांगितलेलं सगळं वाचून होतं त्याला त्यामुळे ते परेशान होतं नाही ऐकावं तर चार हजार कोटीचे काम दिले जेल आलं टाकेन थोडंसं होतं इकडे मराठी विरोधात जाणार आहे तर ते असं झालं हो, हो, ते, ते, ते बोलता बोलतात म्हणून गेला इथं ना आमचं लिंगायचं चलोय लागलेले जातीवर तू मी तर काय त्याला विरोध नाही केला नेते नाही सोडित हो मी कोणाचे पण सामान्य जातीनं काय केलं लिंगायतला आरक्षण द्या म्हणतोय मी धनगरांना द्या म्हणतोय आणि मुसलमानांना द्या म्हणतोय बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्ग करा म्हणतोय रजपत समाजाला इकडं ठाकूर समाज म्हणून आदिवासी एरियात त्यांना द्या म्हणतोय मच्छीमाराला आता अडचण आली तरी आम्ही त्या गोरगरिबांच्या बाजून उभा राहिलो आम्ही महादेव कोळींना आरक्षण द्या म्हणतोय आम्ही जर विरोधक येत मी जर जातीवाद करतोय तर मग यांना कशाला द्या म्हणत मुलींना मग शिक्षण केलं त्यावेळेस सगळ्या जातीच्या मुलींना द्या म्हणून सांगितले मी कसा जातीवाद करत मला जातीवाद करायचा असला तर आज एक समजा धनगराचा बांधव माझ्या बाजूने नाहीये तरी मी म्हणतो धनगरांना आरक्षण द्या मुस्लिमांना द्या म्हणतो त्याला कारणच ते काय म्हणते मत त्याचे प्रश्नाचे उत्तर त्याच्या जवळ आहे पण त्याची चूक नाहीये आणि मी मानत बी नाही ते सगळं देवेंद्र फडणवीस सांगितलं तसं करतोय पण ती सगळ्यात मोठी आयुष्यात चूक करायला लागला मराठ्यांच्या विरोधात जाऊन मराठी अंगावर घ्यायला लागला काय आहे नसले तुंडन फंड दहावीस जण आजूबाजूने असतील लय झाले दोन अडीच हजार जीवाचे असतील लय झाली जर जीवाची त्यांना काहीतरी फायदा असेल म्हणून ते तिकडून नये नाही तर तुमच्या तुम्ही स्वतः तुमच्या आजूबाजूचा एक बी मराठ्याचा माणूस मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात आंदोलनाच्या विरोधात देऊ शकत नाही कारण तुम्ही स्वतः तुमच्या आजूबाजूला जेवढे मराठ्यांचे तुम्ही मोठे केलेले बी असतील त्यांनाही वाटतंय मनातून घोर गरीब मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे कारण तू घेतलंय मला जेव्हा सांगितलंय मग अनेक लय म्हणून त्याच्यामुळं गरीबांना गरज आहे आणि गरीबाच्या विरोधात गेलेला कितीही रथी महारथी असला तरी तो आजपर्यंत संपला गरीब मराठ्यांच्या पुढं आतापर्यंत एकही बलांड्य शक्ती श्रीमंत असलेली टिकलेली नाही एकही श्रीमंत असलेला आतापर्यंत त्याचा सुपडा सापच मराठ्यांनी केलेला आहे सगळ्या ताकदीनं तो अंगावर आला तरी मराठ्यांना मराठ्यात मराथें त्याची जिरवायची कितीही श्रीमंत असून त्या राज्यात आणि ते राजकीय माध्यमातून जरी आला तरी मराठ्यात ताकदी त्याची जिरवायची आतापर्यंत चांगल्या चांगल्याला मराठ्यांनी उलट केलेलं चांगल्या चांगल्या त्यामुळे त्यांनी देवेंद्र फडवीस ऐकून त्याला सांगेन संधी हो मी माझ्या मनाने सांग तुला आणखी संधी तू मराठ्यांच्या विरोधात जाऊ नको फडणवीस ऐकून नसता पूर्त संपणार किती पैसे असू दे पैसा टिकूच देत नाही मराठी किती संस्था असू दे आहे किती कंपन्या सुद्धा टिकूच देत नाही कारण आत्तापर्यंत इतिहास असे मराठ्यांनी वर बी नेलेत आणि कायम खाली सुद्धा की किती उठा सुद्धा येत त्या लेवल आणले ते धमकी धमकी का पाहिजे तुकड्याची मला काय शिकवतो बाबा